शृंगारलेला गुलाब पाहिला पहाटे पाऊस पडल्यानंतर. शृंगारलेला गुलाब पाहिला पहाटे पाऊस पडल्यानंतर. गुलाब चाफा मोगरा फिका वाटला तुला बघितल्यानंतर. शृंगारलेला गुलाब पाहिला पहाटे पाऊस पडल्यानंतर. गुलाब चाफा मोगरा फिका वाटला तुला बघितल्यानंतर. तुझ्या गालातील गोड हसणे आणि ऋतूंचा बहर, तुझ्या गालातील गोड हसणे आणि ऋतूंचा बहर, या डोळ्याने लाजलेल्या ऋतूंचा संगम पाहिला तुला बघितल्यानंतर. तुला भेटण्याआधी सखे स्वप्न पडायचे अनेक रात पाखरांचे. तुला भेटण्याआधी सखे स्वप्न पडायचे अनेक रात पाखरांचे. हल्ली झोपेचाही संदर्भ फाटला तुला बघितल्यानंतर. तुझ्या सौंदर्यावर अनेक मागण्या फुलांचा वर्षाव करतात म्हणे. तुझ्या सौंदर्यावर अनेक मागण्या फुलांचा वर्षाव करतात म्हणे. हल्ली मी विद्रोहाचा गुलाब झालो तुझ्या बघितल्यानंतर. आणि पुस्तकाचं वाचन नाही सखे, वाचनात आहे माझ्या अंतर. पुस्तकाचे वाचन नाही सखे, वाचनात आहे माझे अंतर. पण कवितेच्या लाटा खडखडतात तुला बघितल्यानंतर. आणि मी क्रांतीच्या लिखाणात पेटलेली विद्रोहाची आग सखे. मी क्रांतीच्या लिखाणात पेटलेल्या विद्रोहाची आग सखे. तू बागेतील फुलांवर नटलेला नाजूक सुंदर पाखरू सखे. मी क्रांतीच्या लिखाणात पेटलेली विद्रोहाची आग सखे. तू बागेतील फुलांवर नटलेला नाजूक सुंदर पाखरू सखे. विचार पडला असेल तुला भेटेल कोणी याला माझ्यानंतर. विचार पडला असेल तुला भेटेल कोणी याला माझ्यानंतर. पण नजर घातली नाही अजून कुणा तुला बघितल्यानंतर, तुला बघितल्यानंतर, तुला बघितल्यानंतर. धन्यवाद.